देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे या दोघांमधला हनीमून पिरियड जवळपास संपुष्टात आलाय असं वाटायला लागलंय का? बरं, असा प्रश्न विचारला का जातोय, हा प्रश्न तुमच्याही मनामध्ये निर्माण झाला असेल. मागच्या काही दिवसामध्ये अशा काही घडामोडी घडताना दिसत आहेत ज्यावरून एक गोष्ट स्पष्टपणे जाणवते की अजितदादा आणि देवेंद्र फडणवीस यांचा एक गट तयार झालाय, तर एकनाथ शिंदे यांचा दुसरा गट तयार झालाय. आणि देवेंद्र फडणवीस जे करतात ते कधी दाखवतच नाहीत. अशा प्रकारे ज्या घडामोडी सध्या घडतात, खास करून अधिवेशन सुरू झाल्यापासून सुद्धा आपण बघितलं तर कुठेतरी देवेंद्र फडणवीस यांना दिल्लीतून हे आदेश आले आहेत का की लवकरात लवकर एकनाथ शिंदे गटाचा काटा काढा, एकनाथ शिंदे गट संपवून टाका. बरं, याला काय आधार काय आहे, असं काय घडलेलं आहे? बघा, मी तुम्हाला सांगतो, मागच्या एक 15 दिवसामधल्या एक 3 ठळक घडामोडी जर आपण बघितल्या तर ही गोष्ट 100% खरी होऊ शकते की देवेंद्र फडणवीस यांनी आता एकनाथ शिंदे यांचा काटा काढायचा संपूर्ण प्लॅन, त्यांच्या गटाला नेस्तनाबूत करण्याचा त्यांचा प्लॅन आहे. काही दिवसापूर्वी, एक 15 दिवसापूर्वी पाटणमध्ये एक मोठा पक्षप्रवेश झाला. पाटण हे मी उदाहरण का घेतलंय, कारण सध्या अधिवेशनामध्ये सतत बडबड करणारे, ॲग्रेसिव्हली पुढे येणारे शंभूराज देसाई, म्हणजे ज्यांनी अनिल परब याला चल तुला बाहेर दाखवतो अशा प्रकारची भाषा सुद्धा केली होती, त्याच शंभूराज देसाई यांच्या पाटण विधानसभा मतदारसंघात देवेंद्र फडणवीस यांनी एक पक्षप्रवेश घडवला आणि तो साधा सुद्धा नव्हता, तर ती व्यक्ती होती सत्यजित पाटणकर. सत्यजित पाटणकर हे मागच्या वेळेस विधानसभा निवडणूक लढवली होती आणि अपक्ष म्हणून विधानसभा लढवत असताना त्यांनी दुसऱ्या क्रमांकाची मतं घेऊन शंभूराज देसाई यांच्या तोंडाला अक्षरशः फेस आणला होता. महाविकास आघाडीचा उमेदवार तिसऱ्या नंबरला फेकला गेला होता आणि त्याच सत्यजित पाटणकर यांना देवेंद्र फडणवीस यांनी भाजपमध्ये घेतलं. मुद्दा असा येतो की महायुती असताना सुद्धा, मंत्री असताना सुद्धा त्या ठिकाणी आमदार होण्याची अतृप्त इच्छा असलेल्या एका स्ट्रॉंग हेवीवेट माणसाला भारतीय जनता पक्षानं आपल्या पक्षात का बरं घेतलं? आता काय करणार भाजप? त्यांना पूर्ण रसद पुरवणार, स्थानिक निवडणुकीमध्ये पूर्ण आर्थिक रसद पुरवणार, राजकीय बळ देणार आणि 2029 पर्यंत अशी परिस्थिती त्या मतदारसंघात निर्माण करणार की शंभूराज देसाई यांचा बँड 100 नव्हे तर 101% वाजला पाहिजे. मी तुम्हाला दुसरं उदाहरण देतो जेणेकरून तुमच्याही एक विश्वास बसेल की खरंच देवेंद्र फडणवीस हे एकनाथ शिंदे यांच्या गटाच्या मागं हात धुवून लागलेत. बघा, संजय शिरसाट मॅटर जो बाहेर आला, संजय शिरसाट यांचंही एकच प्रकरण का बरं बाहेर आलं? सायमल्टेनियसली परिणय फुके जे भारतीय जनता पक्षाचे नेते आमदार आहेत, त्या परिणय फुके यांच्या विरोधामध्ये त्यांच्या भाऊजाई यांनी त्यांची जी काय मुलं वगैरे आहेत लहान, त्यांना सोबत घेऊन विधान भवनाच्या पायऱ्यावर उपोषण केलं. त्यांचा काहीतरी फॅमिली मॅटर जरी असला तरी परिणय फुके हे राजकीय व्यक्ती आहेत, त्यामुळे त्यांचा प्रत्येक मॅटरची चर्चा होत असते. मग त्यांचं प्रकरण बाहेर का आलं नाही? बरं, त्यांची जी भाऊजाई आहे ती परिणय फुके यांच्याबद्दल नेमकं काय म्हणतंय हे का ऐकून घेतलं गेलं नाही, हा प्रश्न तुमच्या मनामध्ये नक्की आला असेल. मात्र संजय शिरसाट यांचं प्रकरण एकदम आक्रमकतेने पुढे आलं आणि त्यांचा जो मतदारसंघ आहे पश्चिम संभाजीनगर, त्या विधानसभा मतदारसंघामध्ये मागच्या वेळेस ठाकरे गटाकडून राजू शिंदे जे ऑलरेडी भाजपचे होते त्यांना उमेदवारी ठाकरे गटानं दिली, त्यांना आमदार व्हायचं होतं. त्यांनी चांगली मतं घेतले, मात्र थोडक्यामध्ये त्यांचा विजय हुकला. आता मुद्दा असा होतो की त्याच राजू शिंदे यांना देवेंद्र फडणवीस यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश दिला. इकडे प्रवेश दिला आणि दुसरीकडे संजय शिरसाट यांच्या मागं त्यांचे प्रकरण बाहेर आले. अक्षरशः त्यांच्या बेडरूममधली प्रकरणं बाहेर येतात, ही काय साधी गोष्ट नाही. मंत्र्यांच्या बेडरूममधली प्रकरणं बाहेर येतात म्हणजे काय? म्हणजे आता काय करायचं की संजय शिरसाट यांचं संपूर्ण इमेज डॅमेज करायची, त्यांची इमेज डॅमेज करून एक प्रकारे त्यांचं मंत्रिपद घालवायचं, त्यांची हकालपट्टी करायची आणि त्यांच्या विरोधामध्ये एक तुलबळी असा उमेदवार 2029 पर्यंत राजू शिंदे ज्यांना स्थानिक निवडणुकीत पुन्हा बळ द्यायचं, त्यांना आर्थिक रसद पुरवायची आणि एकूणच संजय शिरसाट यांचं स्थानिक राजकारण संपुष्टात आणायचं. याचा अर्थ सरळ सरळ असा होतोय की अजितदादा यांना ऑप्शनला ठेवायचं, कारण तसे अजितदादा यांचा मतदार आणि भाजपचा मतदार हा वेगळा आहे. मात्र एकनाथ शिंदे यांना जितकं संपवता येईल, त्यांच्या गटाचा जितका काटा काढता येईल तितका भाजप वाढू शकतो, याची पुरेपूर जाणीव देवेंद्र फडणवीस यांना आहे. आणि त्यामुळे 2029ला शिंदेला बाजूला सारून फक्त अजितदादांना थोडाफार जागा देऊन आपल्या बळावर निवडणूक लढवण्याचा प्लॅन भाजपनं केलेला दिसतोय. आणि काल परवा आलेली बातमी म्हणजे माजी खासदार आणि नाशिक लोकसभा लढवलेले शिंदे गटाकडून हेमंत गोडसे जे आता शिंदे सोबत आहेत, शिंदे त्या ठिकाणी नगरविकास मंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, असं असताना ते त्यांना सोडून भाजपमध्ये चालले आहेत. याचा अर्थ स्पष्ट होतोय की देवेंद्र फडणवीस आगामी काळामध्ये अजितदादांना थोडंसं बाजूला ठेवून शिंदे गटाचा पूर्ण काटा काढताना दिसत आहेत. बाकी या घडणाऱ्या गोष्टीवरून तुमचाही हाच अंदाज आहे का? कमेंट नक्की करा. धन्यवाद.